हॅलो नमस्कार सर हा नमस्कार बोला ना सर सर यापूर्वी बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत होतं की पंधरा ऑगस्ट रोजी शेतकरीचा सातवा आणि आठवा हप्ता येणार हो परंतु पंधरा ऑगस्ट झाला पण परन, परंतु शेतकरीचा हप्ता कोणताही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित झाला नाही तर सर आता बरेचसे मित्र आपल्याला फोन करत होते आणि कमेंट करत होते की सर हा शेतकरीचा हप्ता आता तुमच्या माध्यमातून सांगा कधी तुम्ही येणार सर तर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण डिटेलमध्ये माहिती द्यावी सर हा तर नक्कीच नमोद शेतकरी योजनेचा येणारा जो हप्ता आहे तो भरपूर लांबलेला आहे तो यायला पाहिजे होता पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याबरोबर परंतु तो आला नाही त्यामुळे शेतकऱ्यांना साहजिकच प्रश्न पडतात आणि सोशल मीडियामध्ये सुद्धा अशी चर्चा सुरू होते की नमो शेतकरी योजनेचा सातवा येणारा आणि सोबतच आठवा हप्ता पंधरा ऑगस्टच्या सुगम वर्तावर येईल अशी चर्चा होती परंतु तो आला नाही त्यामुळे शेतकऱ्यांना आता संभ्रम निर्माण झालेला आहे की नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता बंद झालेला आहे का तर याच उत्तर आहे नाही नमो शेतकरी योजना बंद झालेली नाही आणि तो नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता कधी येईल ही माहिती आपण शेवटी पाहूया पाहूया सर्वप्रथम असले तुम्ही विचारू शकता प्रथम एक प्रश्न आहे ई लागेल का आता पुढील हप्त्यासाठी हा तर नक्कीच शेतकऱ्यांना ई के वाय सी केल्याशिवाय नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही त्यामुळे शेतकऱ्यांना ई केवायसी करणं गरजेचं आहे आणि जर शेतकऱ्यांना ई के वाय सी करायची असेल तर शेतकरी आधार सेवा केंद्रावर जाऊन ई के वाय सी किंवा सी एस सी केंद्रावर जाऊन ई के वाय सी करू शकतात त्यांचा आता मोबाईलवरून ई के वाय सी करण्याची प्रक्रिया बंद पडलेली आहे बरोबर आहे हा तर एक शेतकरी मित्राचा मला प्रश्न होता की सर माझे लँड सेडिंग जे आहे जे नो आहे तर त्यासाठी मला काय करावं लागेल हा शेतकऱ्याचं लँड सेडिंग जर नो असेल तर शेतकऱ्याला काय करायचं आहे की ये, ये जे पीएम किसानचा जो डेस्क आहे तहसील मध्ये लावलेला आहे तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये लावलेला आहे त्या ठिकाणी जाऊन किंवा जे पीएम किसान योजना किंवा नमो शेतकरीचे जे स्पेशल तालुक्यासाठी अधिकारी नेमून दिलेले आहेत त्या अधिकाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन त्या अधिकाऱ्याचे भेटून ते लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे ते शेतकरी यस तो यस केल्याशिवाय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा पुढचा हप्ता येणार नाही आणि सर तिसऱ्या शेतकऱ्यांचा असा सुद्धा प्रश्न होता की सर हे जे करन, फार्मर आयडी जर आमच्याकडे नसेल किंवा आम्ही काढली नसेल तर आम्हाला मग हप्ता मिळणार का हा नक्कीच फार्मर आय साठी काय केलेलं आहे सरकारनं आता मोठी बंधने घातलेली मागचा पीएम किसानचा फार्मर आयडी शिवाय हप्ता आलेलाच नाही फार्मर जर नसेल तुम्हाल लौकर। बर तर तुम्हाला नमोदाही हप्ता येणार नाही त्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर आयडी कार्ड काढणं अत्यंत गरजेचं आहे महत्वाचं देखील सुद्धा आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर आयडी काढून घ्या फार्मर आयडी तुम्ही जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन काढू शकता बरोबर आहे आणि तर सर्वात आता आखरी प्रश्न आपला ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील सातवा हप्ता आठवा हप्ता एकत्र येणार का वेगवेगळे येणार आ, तर आता कसं आहे नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता जो येणारा जो हप्ता सातवा जो आहे त्याचा कालावधी संपलेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जर दिला तर योग्य राहणार नाही त्यामुळे सरकारला सातव्या हप्त्या बरोबर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता सुद्धा सरकारने द्यायला पाहिजे आणि दोन हप्ते एकत्र म्हणजे सातवा आणि आठवा हे दोन हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे बरोबर आणि सर या हप्ते कधी येणार समजा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हो तर सोशल मीडिया मध्ये तर अशी चर्चा होती की पंधरा ऑगस्ट पर्यंत येणार परंतु पंधरा ऑगस्ट पर्यंत तर हा हप्ता आलेला नाही ना त्यामुळे ना नमोद शेतकरी योजनेचा जो हप्ता जो येणारा पुढचा जो आहे तो येणाऱ्या शुभ मुहूर्ताला शेतकऱ्यांचा महत्वाचा सण आहे बावीस तारखेला पोळ्याचा पोळा सण उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर नमोद शेतकरी योजनेचा सातवा आणि आठवा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे कन्फर्म असं अपडेट नाही परंतु पोळा हा शेतकऱ्यांचा महत्वाचा सण मानला जातो त्यामुळे या सुपोळा या शुभ मुहूर्तावर शेतकऱ्याला पैसे येण्याची शक्यता आहे नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याची आणि आठव्या हप्त्याची धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद